ग्राहक पंचायत मालेगाव यांच्या वतीने माननीय तहसीलदार मालेगाव माननी, तहसील माले माननी तालुका कृषी अधिकारी माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती यांना बी बियाणे खते कीटकनाशके शेतकऱ्यांना उत्कृष्ट व योग्य भावात मिळणे विक्रेत्यांनी दरपत्रक व इतर आवश्यक माहिती दुकानाचे दर्शनी भागावर लावणे बाबत तसेच कुठलीही जबरदस्ती शेतकरी ग्राहकांवर करू नये

शेतकऱ्यांची लूट होताना काही वेळा दिसत नाही आणि शेतकरी बिचारा मजबूर असतो त्याला वेळेमध्ये ते बिजाणं अवेलेबल करायचे असतात आणि वेळेमध्ये करायची असते आणि अशा वेळेला नेमका त्याचा याचा घेऊन काही अवाजवी किंमत गवर्नमेंट प्लीज अवाजवी किंमत त्याच्याकडनं आकारतात एमआरपी पेक्षा जास्त किंमत त्याच्याकडनं आकारतात आणि काही वेळा लॉन्चिंग केलं यावेळी ग्राहक पंचायत मालेगाव संघटक हरेश मारू सहसंघटक बद्रीनाथ काळे नितीनभाई शहा बिपिन जैन कैलास शर्मा जयघोष जाधव नटवरलाल वर्मा डॉक्टर भरत वाघ डॉक्टर धीरेन चव्हाण चंद्रकांत शिरोडे राहुल आघारकर कल्पेश भामरे प्रशांत मोदी राजेंद्र खैरनार अशोक बागुल आदी ग्राहक पंचायत मालेगाव सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते ग्राहक पंचायत महाराष्ट्र स्वर्गीय माधव जोशी यांनी ग्राहकांच्या हितासाठी संघटना उभी करून प्रत्येक वेळी ही ग्राहकांच्या हितासाठी ते झटत आले आणि तेच आम्ही त्यांच्या अनुयायी हेच गोष्ट करत आहोत यंदा आता आपण बघतोय की पावसाळा आलेला आहे आणि पावसाळ्याच्या निमित्ताने शेतकरी आपल्या शेतीमध्ये लागलेले असतात आणि त्यांना त्वरितच काही बियाण्याची काही खतांची आवश्यकता असते आणि अशा वेळेला शेतकरी मोठ्या प्रमाणात शे बी बियाण्याच्या दुकानामध्ये गर्दी करत असतात आणि त्यावेळेला काही काही बियाण्यांचा कृत्रिम साठा दाखवला जातो कृत्रिम हे दाखवलं जातं शॉर्टेज दाखवलं जातो, जातो। की अमुक बियाणे नाही आहेत अमुक आहे तसं आहे तर असं होतं नये त्या शेतकऱ्याला जे बियाणे जी खतं जी पाहिजे ती त्याला नक्कीच उपलब्ध असली पाहिजे आणि कुठल्याही त्याच्यात काळाबाजार होता कामा नये किंवा त्या शेतकऱ्यांना काही वेळेला बाबा त्याला ही खतं पाहिजे पण त्याला म्हटलं जातं लॉन्चिंग केलं जातं की या खताबरोबर तुला हेही खत घ्यावं लागेल या बियाण्याबरोबर तुला हे घ्यावं लागेल तर अशी कुठल्याही प्रकारची बळजबरी कोणीही कोणी खत विक्रेत्याने म्हणा किंवा बी बियाणे विक्रेत्याने म्हणा त्या शेतकऱ्यावर करू नये अशा पद्धतीचं हे आमचं निवेदन आहे आणि कुठल्याही बी बियाणे खत खत विक्रेत्यांनी आपल्या दुकानाच्या प्रथम दर्शनी भागामध्ये तो फलक लावावा तो कायदेशीर त्यांना तसं बंधनकारक आहे की आज तुमच्याकडे या बियाणाचा या खताचा किती साठा आहे किती साठा उपलब्ध आहे कुठल्या भावात आहे असा प्रथम दर्शनी त्याने फलक लावणं त्यांना बंधनकारक आहे परंतु अशा पद्धतीचे फलक प्रत्येकजण लावतो असं नाही काही लोक लावत नाही आणि नेमका त्याचा गैरफायदा काही लोक घेतात परंतु या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित त्याच्याकडे लक्ष द्यावं आणि या शेतकऱ्यांची लूट होणार नाही शेतकऱ्यांना योग्य भावात रास्त भावात माल मिळेल तसंच त्यांना घेतलेल्या मालाची पावती ही पण त्यांना दिली गेली पाहिजे त्यांची कुठलीही फसवणूक होऊ नये आणि यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन इतकंच नाही तर त्यांचा एक टोल फ्री क्रमांकसुद्धा तिथे त्यांनी नमूद केला पाहिजे की ज्यांना कोणाला असं कोणी लुटत असेल असं काही वाटत असेल किंवा जबरदस्ती होत असेल तो आपण त्वरित त्याच्यावर फोन फोन करावा आणि त्याच्यावर फोन आल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी अशा दुकानदारांची त्वरित त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्राहक पंचायत महाराष्ट्रातर्फे करण्यात येते आहे एकंदरीत एकच उद्देश आहे की कुठल्याही शेतकऱ्याची कुठल्याही ग्राहकाची लूट होऊ नये कायदेशीरच त्याला सगळा माल मिळाला पाहिजे त्याचा कायद्यानं अधिकार आहे आणि त्या गोष्टीकडे लक्ष देणं संबंधित अधिकाऱ्यांचं कर्तव्य आहे अशा आशयाचं निवेदन आम्ही आज मालेगावचे तहसीलदार त्याचबरोबर तालुका कृषी अधिकारी गट विकास अधिकारी पंचायत समिती यांना आम्ही ग्रामपंचायतचे आम्ही सर्व कार्यकर्ते येऊन अशा प्रकारचे निवेदन देतोय आणि हे निवेदन फक्त मालेगावतच नाही आहे तर महाराष्ट्रभर आमचे कार्यकर्ते प्रत्येक जागेवर प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक अधिकाऱ्यांना अशा प्रकारचं निवेदन देतोय की जेणेकरून शेतकऱ्यांची कुठलीही लूट होऊ नये शेतकरी ग्राहकांची लूट होऊ नये आज आमचा उद्देश आहे शुभम नाजेकर कार्यालयीन कृषी अधिकारी मान्यवर तालुका स्तरीय भरारी पदक तयार झालेले आहेत यामध्ये अध्यक्ष माननीय तालुका कृषी अधिकारी तर सदस्य सचिव हे कृषी अधिकारी पंचायत समिती येथील आहे आणि इतर सदस्यांमध्ये कार्यालयीन कृषी अधिकारी आणि मंडळ कृषी अधिकारी संबंधित कार्यक्षेत्रासाठी सदस्य म्हणून आहेत तर काही तक्रार असल्यात यांच्याकडे सदस्यां या भरारी बातकाकडे आपण तक्रार करू शकता त्याचबरोबर खत लिंकिंग होऊ नये यासाठी सर्व कृषी सेवा केंद्रांवर त्या संबंधित संदेश देण्यात आलेला आहे त्याच बरोबर प्रत्येक कृषी सेवा केंद्रांवर खत लिंकिंग विरोधात एक प्रपत्र समोर दर्शनी भागात लावण्यास कंपल्सरी केलेला आहे आणि कोणाचीही काही अडचण असल्यास त्याची तक्रार आल्यावर त्यावर कारवाई त्याला टोल फ्री नंबर काय दिला आहे का भरावी नंबर असेल हा टोल फ्री नंबर काय टोल फ्री नंबर म्हणजे आपला तशी तक्रार कृषी अधिकारी पंचायत समिती सदस्य सचिव आहेत यांच्याकडे तशा तक्रार केली किंवा आपल्या कार्यालयाकडे तक्रार केली तर त्याबाबत निश्चित पुढं करावं लागेल नंबर काय फोन नंबर लोकांना जर आपण जाहीर केला तर